दिवा साबेगाव येथील सावलान स्मृती बिल्डिंग जी ग्राउंड +2 बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगचा गॅलरीचा स्लॅब पडलेला आहे. 20 वर्षे जुनी बिल्डिंग असल्यामुळे या बिल्डिंगचा स्लॅब पडलेला असं निदर्शनास आलेलं आहे. अनेक बिल्डिंगी ह्या दिव्यात धोकादायक आहेत. महापालिकेने अनेक वेळा नोटीस दिल्या आहेत, पण काही बिल्डिंगी अजून महापालिकेने खाली केलेल्या नाही. क्लस्टरच्या धर्तीवर या बिल्डिंगचं डेव्हलपमेंट झाला असता तर या दिव्यात अशा घटना घडल्या नसत्या. योग्य ती खबरदारी महापालिकेने घेतली गेली पाहिजे, परंतु महापालिकेकडून ही खबरदारी घेतली जात नाही, म्हणून दिव्यात या अशा अनेक घटना घडत आहेत. आज दिव्यातले रहिवासी हे सगळे राम भरोसे आहेत. म्हणजे जर व्यवस्थित जर नियोजन महापालिकेने इथे केलं तर आज अशा अनेक घटना ज्या होत आहेत त्या होणार नाहीत. परंतु आज ज्या घटना घडली दुर्दैवी आहे. आज ही घटना घडली, परंतु यात कोणाला दुखापत झाली नाही आणि त्याच्यामुळे जे काय झालंय याची सखोल चौकशी महापालिकेने केली पाहिजे. आणि या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या संदर्भात आम्ही ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची नक्कीच भेट घेऊ आणि ही गंभीर जी परिस्थिती दिव्याची आहे, या संदर्भात आम्ही माहिती देऊ.
आज तुम्ही विचारलंय.
नाही, सांगा डायरेक्टली.
साबेगाव येथील सावलाना स्मृती ही 20 वर्ष इमारत आज तिची बाल्कनी आणि काही भाग पडून खाली पडलेला आहे आणि सुदैवाने तिथे कोणतीही जीवितहानी या कोणतीही घटना घडली नाही. अशा प्रकारच्या बहुतांश इमारती दिवा शहरात आहेत. या इमारतींवर महापालिकेने वेळोवेळी नोटीस देत असतात. येथील रहिवाशांचंही काम आहे की जर नोटीस आलेली आहे तर आपल्या बिल्डिंगची खबरदारी आणि डागडुजी करून व्यवस्थित करून घेतली पाहिजे. तसेच ही जी घटना घडलेली आहे याबद्दल आम्ही आमचे रोहिदासजी मुंडे यांच्या सांगितल्याप्रमाणे आयुक्तांची भेट घेणार आहोत.
इथे पालिकेने जाहीर केलेलं आहे की ही अति धोकादायक आहे, तरी पण कानावर आलंय की तिथले काही रहिवासी रूम सोडायलाच तयार नव्हते, खालचे तळमजल्याचे, तर त्यांना काय करता येईल?
कारण त्यांना सांगितलं गेलं की ते लिगल बिल्डिंग बनणार आहे म्हणून.
तर या अशा घटना जेव्हा घडत असतात या लोकांना फक्त फसवणूक केली जाते. अनेक बिल्डरांकडून अशी लोकांची फसवणूक होते की तुम्ही घर खाली करा, आम्ही त्या तिथे तुम्हाला नवीन रूम देऊ. परंतु बरेच वेळा लोकांची फसवणूक झाली आहे, त्याच्यामुळे लोक बिल्डिंगमधून रूम सोडायला तयार नाहीत. कारण एकदा बिल्डिंग तोडली तर ती परत कधी होईल याची शाश्वती लोकांना नसते, त्याच्यामुळे लोक घर सोडायला तयार नाहीत.